रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी 10वा अर्थसंकल्प मांडला. महाराष्ट्राच्या समाजकारणाला, अर्थकारणाला, ग्रामीण भागातल्या अर्थकारणाला आणि विशेष करून महिला भगिनींच्या एकंदरीत व्यवस्थेला सर्वाधिक ताकद आणि शक्ती देणारा अर्थसंकल्प राज्याच्या स्थापनेच्या नंतर पहिल्या प्रथमच त्या ठिकाणी मांडला गेला आहे. आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मला हेच सांगायचं आहे की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच आदरणीय अजितदादांची जनसन्मान यात्रा समग्र महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि त्याची सुरुवात नाशिकपासून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने संबंध घटकांशी अजितदादांचा थेटपणाने संवाद त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये माझी लाडकी बहीणची जी योजना आहे, महिला भगिनींच्या खात्यामध्ये 1500 रुपये दरमहा जमा होणे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत वर्षाला 3 LPG gas cylinders SC, ST आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाच्यासाठी त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. ती एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, शेतकऱ्यांना बी बियाणं विनामूल्य आणि थकीत बिल इतके वर्षाचं शेतकऱ्यांचं शेती पंपाचं 3 HP ते 7.5 HP पर्यंत जे काही थकीत बिल होतं ते माफ होऊन पुढच्या कालावधीमध्ये 12 तास वीज त्या शेतकरी बांधवांना मोफत मिळणार आहे, ती योजना असेल. आणि विशेष करून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, युवक आणि युवतींना दरमहा अर्हताप्राप्त विद्यार्थ्यांना 10,000 रुपये त्यांना प्रशिक्षणार्थी वेतन देण्यात येणार आहे. राज्यातील 10 लाख विद्यार्थी विद्यार्थी भगिनींना 10,000 कोटी रुपयाचं प्रशिक्षण वेतन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर ती मधल्या कालावधीमध्ये कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं होतं त्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जाणार आहे.
समाजामधल्या या आर्थिक बदलाचं महत्त्वाचं उद्दिष्ट नजरेसमोर ठेवत राज्याच्या सरकारने या संदर्भामध्ये क्रांतिकारी निर्णय घेतला आणि त्याच माध्यमातून आदरणीय अजितदादा समजा महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी करणार आहेत. जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघातून यात्रा जाईल. सुरुवातीच्या कालावधीमध्ये सर्व घटकांशी त्या ठिकाणी त्यांचा संवाद होईल. काही सत्रामध्ये शेतकरी वर्ग, कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांच्याजवळ संवाद होईल. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी सुद्धा संवाद करण्याचा आम्ही त्या ठिकाणी नियोजित करतो आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की या संबंध योजनेच्यामुळे जनतेच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आनंदाचं वातावरण निर्माण झालेलंच आहे. परंतु विरोधक या योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळी टीका टिप्पणी करण्याचा जो काही प्रयत्न करतायत, योजनेची फलश्रुती थेटपणाने महिला भगिनींच्या खात्यामध्ये ज्यावेळेला रक्कम जमा होईल त्या क्षणाला त्या दिवशी त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पाहिलं तर 31 ऑगस्टपर्यंत जरी अर्ज स्वीकारण्याची मुदत दिली असली तरी ऑगस्ट महिन्यामध्ये जरी अर्ज दाखल झाले तरी त्यांना लाभ जुलै महिन्यापासून म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने त्या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेच्या बाबतीमध्ये काही शंका असतील तर त्याचंही निराकरण करणं, अधिक या योजनेच्या बाबतीमध्ये इतर काही बाबी असतील तर त्यासुद्धा समजून घेणं, असाच हा अजितदादांच्या जनसन्मान यात्रेचा त्या ठिकाणी हेतू आहे. आणि ही बाब स्पष्ट आहे की 2 महिन्यांनी आम्हाला सर्वांनाच महाराष्ट्राच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. पण निवडणुकीला सामोरं जात असतानाच विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता हा आमची राजकीय विचारधारा आणि मग जनतेच्या दृष्टिकोनातून घेतलेले अत्यंत महत्त्वाचे क्रांतिकारी निर्णय हे या माध्यमातून थेटपणाने सामान्य मतदारांपर्यंत कसे पोहोचता येतील हाच या त्याच्या पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी आहे. आज मी प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्या समेत माझे फ्रंटलचे सर्व पदाधिकारी 2 दिवस आम्ही नाशिकच्या दौऱ्यामध्ये आहोत. ते इथला झाल्याच्या नंतर मग देवाला होईल, मग सिन्नरला होईल, कोपरगावला होईल, संध्याकाळी येवल्याला होईल, उद्या सकाळी निफाडला आहे, नंतर मग दिंडोरीला आहे. अशा पद्धतीचा दौरा मी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. पुढच्या टप्प्यामध्ये इतरही ह्याच्यामध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणाहूनही जनसन्मान यात्रा जाणार आहे त्या त्या ठिकाणी त्याच्या पूर्वतयारीसाठी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आणि माझी सर्व टीम त्या ठिकाणी जाणार आहे. आजच्या पत्रकार परिषदेचा हेतू मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवला. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी विनंती आहे.
साहेब, आपण जिल्ह्याचा आढावा घेतोय. आपण जर बघितलं तर जिल्ह्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेसची चांगली ताकद आहे. 6 आमदार सध्या विद्यमान आपले आहेत. त्यामुळे आता आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण किती जागांची मागणी करणार आहोत, तेवढ्या जागा आपल्याला मिळतील का विश्वास आहे?
3 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. आम्ही एक समन्वय समिती नेमतो आहोत. संबंध महाराष्ट्रामध्ये एकत्रितपणाने नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून जागा वाटपाच्या संदर्भामध्ये सुद्धा एक दोन दिवसामध्ये दिल्लीच्या केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ आमची त्या ठिकाणी चर्चा होईल आणि ती चर्चा पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला आम्ही त्या संदर्भातला तपशील त्या ठिकाणी देऊ. परंतु एक बाब स्पष्टपणाने त्या ठिकाणी आहे की महायुतीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात कुठल्याही मतभेदी नाहीत, चढाओढी नाही. निवडून येण्याची क्षमता, सिटिंग या सर्वच गोष्टीचा विचार करत आम्ही त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेणार आहोत.
साहेब, पण वरिष्ठ पातळीवर जरी परिस्थिती असली तरी मात्र स्थानिक पातळीवर परिस्थिती वेगळी आहे. अनेक जागांवरती तिन्ही पक्षांकडून दावा हा केला जाणार आहे. तशी परिस्थिती देखील, कारण सर्वच पक्षांनी तयारी देखील सुरू केली, त्यामुळे कुठेतरी अडचणीचा भाग होईल किंवा मग स्थानिक पातळीवर स्वबळावर निर्णय घेतले जातील असं काही होईल?
स्वबळावरती निर्णय घेण्याचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवत नाही. खरं आहे की अपेक्षा
पाठवलं होतं असं अनिल देशमुखांनी म्हटलंय. सुमित कदम नावाच्या व्यक्तीकडे हा निरोप पाठवला होता आणि त्या संदर्भात व्हिडिओ देखील आहे.
ते दोघे एकमेकाचं उत्तर देण्यास सक्षम आहे. देवेंद्रजी सक्षम आहेत, मुख्यमंत्री राहिलेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, ते एकेकाळचे अनिल देशमुख गृहमंत्री होते. दोन गृहमंत्र्यांच्या वादात माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला कशाला पाहिजे?
साहेब, शेवटचा प्रश्न. साहेब, शेवटचा प्रश्न. कुठेतरी छगन भुजबळ आरक्षण प्रश्नावरती लढतायत, कुठेतरी एकटे पडलेत का असं बघायला मिळते? कारण आपले जे नेते मंडळी आहेत ते त्यांच्या पाठीशी कुठेतरी दिसत नाही की जरांगे विरोधात जरी एवढा मोठा लढा दिलेला आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वच्छपणाची भूमिका आहे. ओबीसीच्या आरक्षणाला किंवा इतर कोणाही घटकाच्या आरक्षणाला धक्का न लागता ते आरक्षण मिळालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी नियमितपणाने जाहीर केलेला आहे. अशा वेळेला या सगळ्या गोष्टीकडे सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाहत आहे आणि मला विश्वास आहे की या संदर्भातला योग्य तो निर्णय पुढच्या काही विशिष्ट कालावधीमध्ये झालेला आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल.
जयंत पाटील म्हणताय की धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीत घेणं आमच्यासाठी आत्मघातकी निर्णय होता. बीडमध्ये त्यांनी वक्तव्य केलं.
धनंजय मुंडे कुठे जाण्यासाठी उत्सुक आहात असं मला स्वतःला काय वाटत नाही, पण अशी आत्मघातकी विधानं करत जयंत पाटील नेमका कुठल्या मार्गावरती जात आहेत असा मला त्यांना प्रश्न त्या ठिकाणी विचारायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या ऐवजी लाडकी बायको योजना आणा असं म्हणणाऱ्या जयंत पाटलांना असं फार म्हणण्याचा फार नैतिक अधिकार राहिला आहे असं मला स्वतःला काय त्या ठिकाणी वाटत नाही.
धन्यवाद.